एक महत्त्वाची बातमी Mumbai तनं आत्ता समोर येते. मोठी बातमी आहे. Mumbai मध्ये Wadala येथील Indian Oil पार्किंग इथं डिझेलची चोरी पकडण्यात आली आहे. पोलिसांनी कारवाई करून अनेक ट्रक ड्रायव्हर्सना ताब्यात घेतलंय. मोठ्या रॅकेटचं जाळं त्यामुळे उघडकीस आलंय. यामध्ये कोण कोण सहभागी आहे, कशा पद्धतीत हे काम चालतंय हे समजून घेऊयात. आमचे प्रतिनिधी सूरज मसूरकर सध्या संपर्कात आहेत. सूरज, काय नेमका हा प्रकार आहे आणि काय रॅकेट आहे?
तर नक्कीच ही खूप Mumbai तील मोठी छापेमारी म्हणावी लागेल. Wadala भागातील या ठिकाणी ही पोलिसांनी जी आहे ती छापेमारी केलेली आहे. योगेश कदम यांच्या नेतृत्वाखाली ही जी छापेमारी आहे ती या ठिकाणी झालेली आहे. Wadala भागात जे सरकारचे शासनाचे सीलबंद डिझेल टँकर या ठिकाणी पार्किंग असायचे आणि त्यामधूनच कुठेतरी जे डिझेल माफिया होते ते या छोट्या छोट्या गॅलनमधून हे डिझेल ते या ठिकाणी चोरी करायचे. पोलिसांनी या ठिकाणी थोड्याच वेळापूर्वी रेड मारली, छापेमारी केली आणि त्यामध्ये असंख्य लिटर जे डिझेल आहे जे माफिया चोरी करायचे त्यांना थांबवलेलं आहे. अनधिकृतरित्या हे सगळं या ठिकाणी सुरू होतं. हे जे शासनाच्या या ठिकाणी आपण कंटेनर बघतोय त्यातील सील तोडून त्यात पॅकबंद कंटेनरमधून डिझेल या ठिकाणी चोरी केली जायची आणि त्यानंतर छोट्या छोट्या गॅलनमधून ते डिझेल जे आहे ते सर्वीकडे ते डिझेल माफिया जे आहेत ते सर्व ठिकाणी पोहोचवायचे आणि त्या आता कुठेतरी पोलिसांनी या ठिकाणी छापेमारी केलेली आहे आणि जवळपास 20 लिटर भरून जे गॅलन आहे ते कुठेतरी पकडलेलं आहे आणि यामध्ये एकाला ताब्यात घेतलेलं आहे. मात्र तन्मय, ज्या वेळेस पोलिसांनी या ठिकाणी
खरंय, त्यामुळे आता हे काय रॅकेट आहे आणि याचे धागेदोरे कुठपर्यंत पसरलेत ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद सूरज, आपण दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.